अट्टल घरफोड्यास अटक, साडे नऊ लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची मोठी कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अट्टल घरफोडी असणारा नामदेव शिवाजी पाटील, वय वर्ष चौतीस, राहणार चक्रेश्वरवाडी, तालुका राधानगरी यास अटक केली आहे. त्याच्याकडून चोरीतील नव्वद ग्रॅम वजनाचे सोन्याचे दोन चित्ताकसह एक मोटरसायकल असा एकूण साडे नऊ लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून राधानगरी पोलीस ठाण्यात दाखल असलेले दोन चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. राधानगरी तालुक्यातील सावर्डे पाटणकर येथील सोनाबाई मारुती पाटील, वय वर्ष सहासष्ट व चक्रेश्वरवाडी येथील मंगल तुकाराम नरके, वय वर्ष साठ या दोघी शेतात काम करीत असताना त्यांना मारहाण करून त्यांच्या गळ्यातील सोन्याचे चित्ताक जबरदस्तीने चोरून नेल्याच्या घटना घडल्या होत्या. ह्या चोरीच्या तक्रारी राधानगरी पोलीस ठाण्यात दाखल होत्या. त्या परिसरात कुठेही सी सी टी व्ही नव्हते. तसेच चोरट्याने ओळख पटू नये म्हणून रेनकोट घातला होता. त्यामुळे हा चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पोलिसांच्या समोर मोठे आव्हान होते. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथके तयार करून संशयिताचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार संजय कुंभार व सागर माने यांना माहिती मिळाली की राधानगरी येथे झालेली चोरी चक्रेश्वरवाडी येथील नामदेव पाटील याने केली असून तो सध्या लक्षतीर्थ वसाहत येथील आयडियल कॉलनी येथे मोटरसायकलवरून फिरत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे आणि त्यांच्या तपास पथकाने लक्षतीर्थ वसाहत येथील आयडियल कॉलनी येथे सापळा लावून नामदेव पाटील यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने जबरी चोरी चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपीला पुढील तपासासाठी राधानगरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार सागर माने, संजय कुंभार, संजय देसाई, महेश खोत, महेश पाटील, लखनसिंह पाटील, अमित सर्जे, विजय इंगळे, संजय हुबे, विशाल चौगुले, शुभम संगपाळ, अशोक पवार, प्रकाश पाटील, सुशील पाटील, हंबीरराव अतिग्रे आणि सागर चौगुले यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.